शेठ नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
तर आज आपल्याकडे किती आणलेले आहेत आपण म्हशी?
आपल्या 12 म्हशी.
12 म्हशी आणलेले आहेत.
हा.
कसं आहे बाजार वगैरे आजचा?
आज काही चांगला घ्यायला बाजार आहे.
बाजार चांगला आहे. तर आपण आपल्याकडे जे सध्या आता लागण म्हशी आणलेले आहेत आपण, 12 म्हशी आणलेले आहेत.
हा. हा.
तर आपण लागण हे गाभण म्हशी त्याने किती किती याचे?
नाही, गाभण आहे या. हा, गाभण म्हशी. या 4-4 5-5 महिने गाभण आहे.
4-4 5-5 महिन्याच्या गाभण म्हशी त्या.
हा.
तर काय रेंज चालू आहे सध्या आता म्हशींची?
ही सांगायला 1.10चा भाव यांचा. हा, पहा ना म्हशी, सगळ्या मोठ्या म्हशी, एकदम टॉपचे.
1,10,000च्या भावाने आपल्याला देऊन टाकायची. टॉपच्या एकदम या. बरोबर. तर आपण काय गॅरंटी देत आहे म्हशींची?
गॅरेज आता गाभाची, आता सडाची तर हा हा गाची सडाची बरोबर.
हो, अंगाची साड्याची बोली असते आपल्याकडे. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, जे अंगाची साड्याची बोली असल्या त्या तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल टॉपच्या 1,10,000च्या भावाने मोठ्या मापाच्या म्हशी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी एक नंबर असणार आहे. आणि चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो, ज्या आपण शेतकरी बांधवांना महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव म्हैस मार्केटमधून जर म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. तर या वेल्यानंतर काय दूधची कॅपॅसिटी असणार यांची?
15-16 15-16 सांगितलं.
15-16 लिटरच्या म्हशीत मित्रांनो तुम्हाला आता पुढून पण दाखवतो म्हशींची क्वालिटी पाहू शकता आपण.
हा, पहा ना.
मोठ्या मापाच्या म्हशीत सुंदर अशा आणि एकदम रिजनेबल रेट आहे. व्यवहारामध्ये आणून कमी जास्त होणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा क्वालिटी वगैरे पहा म्हशींची, एक नंबर क्वालिटी आणि चांगल्या रिजनेबल रेटमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण आता हे 3-3 4-4 महिन्याच्या आहेत म्हशी, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला अशा क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर कमीत कमी मित्रांनो दोघा टाइमला हे 13-14 लिटरच्या म्हशी आहेत आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये म्हशी आणलेल्या आहेत मित्रांनो. या चॅनलच्या माध्यमातून कोणी आले तर दिवाळी निमित्त आपण काही ऑफर ठेवली का शेतकरी बांधवांसाठी?
नाही ना, आज 10,000 म्हैस कमी देईल.
100%.
100%.
चॅनलच्या माध्यमातून दिवाळी निमित्त कोणी शेतकरी बांधवाला कधी पण आला 24 घंटे तर आपल्या गोट्यामध्ये म्हशी उपलब्ध असतात.
हा, उपलब्ध असते असते.
बरोबर. तर आणि जर आडे दिवस जर आले तर लांबून शेतकरी बांधव येतात तर त्यांची कशी व्यवस्था केली आपण राहण्या खाण्याची या ठिकाणी?
कंटिन्यू आपल्याकडे 10-12 म्हशी आहे ना. राहण्या खाणी सोय आपल्या गोट्यावर सगळी.
गोट्यावर पण सोय, बाकी शनी शिंगणापूरमध्ये पण राहण्या खाण्याची सोय असते.
हा.
तर शेतकरी बांधवांनो 1,10,000 किमतीच्या या ठिकाणी म्हशी आहेत आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून मान पण सन्मान होणार आहेत. कमीत कमी 14 लिटरच्या म्हशी मित्रांनो, साईज पाहू शकता, मोठ्या मापाच्या आहेत. आणि किती वेंदा असेल आता हे? दुसऱ्या दुसऱ्या जापाला का?
आता दुसऱ्या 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 तिसऱ्या दुसऱ्या दुसऱ्या.
संपूर्ण जवान म्हशी आहेत, म्हणजे शेतकरी बांधवांच्या घर कमीत कमी 2-3 जापे पण खाल्ले पाहिजे शेतकरी बांधवांनी.
हा.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला जर टॉपच्या म्हशी खरेदी करायची असेल तर आपण नंबर घेणार आहेत. नाव नंबर सांगा बरं आपलं.
माझं नाव छोटू वैरागर, मोबाईल नंबर 8265 026304.
हो. बाजार हा शुक्रवारी असतो.
हा,
शेतकरी बांधव कधी पण आला तरी आपल्या दावणीला एनी टाइम 4, 5, 10, 15 म्हशी उपलब्ध असतात या ठिकाणी.
100%, 100 100%, 100%.
आपल्याकडे वेलेल्या म्हशी पण असतात का?
आराधना वेलेल्या मांडीवरच्या म्हशी असतात.
वेलेल्या पण असतात आणि बाकी लागण म्हशी पण असतात आपल्याकडे.
लागण.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला जर अशा क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या असेल आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तर नक्की संपर्क साधा. दिवाळी निमित्त आपण मित्रांनो म्हशीच्या मागे कमीत कमी 10,000 रुपये कमी किमतीच्या आपण या ठिकाणी म्हशी देणार आहोत.